सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर शांभवी सकाळी स्कूलला गेलेली आहे आणि तिच्यासाठी इथे मी चपाती आणि भेंडीची भाजी बनवलेली आहे. आणि लाडूबाईला तर जास्त तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मी एक दोन मिरच्या टाकून भेंडीची भाजी तिला बनवून दिली, कांदा टोमॅटो टाकून. आणि नाश्त्यालासुद्धा मिस्टरांनी आणि मी तीच खाल्ली. त्याच्यानंतर मग आई आणि बाबांचा फोन आला की गावावरून येतो आणि जेवण बनवून ठेव. मग काय त्यांच्यासाठी इथं डाळ भात कुकर लावला आणि आम्ही पण दुपारी थोडा थोडा डाळ भात खाणारच होतो. आणि इथं मी डाळीला ना शिजतानाच तेल लावून टाकते, म्हणजे माझी आई बनवते ही आमटी, खरंच छान लागते. म्हणजे शिजतानाच डाळीमध्ये कांदा, टोमॅटो, तेल, तिखट, मीठ, हळद टाकायचं आणि ह्याला शिजवून घ्यायचं आणि परत मग गॅसवरती एक 3-4 मिनटं ह्याला उकळी काढून घ्यायची. चवीला खरंच छान लागते ही डाळ, एकदा नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आता व्हिडिओ काढायचा होता आणि इथं दुष्काळात 13वा महिना माझा ट्रायपॉड स्टँडचा हा पार्ट परत तुटला. मागच्या आठवड्यातच तुटलेला, रिपेरी करून आणलेला, पण काही उपयोग झाला नाही. मला वाटते हा पार्ट आता बदलावाच लागणार आहे, पण इथं आता मिळणं तरी अवघड वाटते. मला वाटते हे ऑनलाईनच शोधावा लागणार पार्ट भेटतोय काय. खरं तर रेसिपी माझ्या ह्या स्टँडशिवाय होतच नाहीत, कारण मोबाईल कुठंतरी अडकवण्यासाठी जागाच नाही, कारण ट्रायपॉडच्या सहाय्यानेच मी रेसिपीचे सगळे शूट करते. चला म्हटलं व्लॉगचं तर शूट करूया. मग काय आता आई बाबा येणार होते, म्हटलं भेंडीची भाजी तर थोडीशी शिल्लक होती, मग म्हटलं आता झुणकाच बनवूया, बरेच दिवस झाले झुणकासुद्धा बनवला नव्हता. आणि मग म्हटलं आम्हाला दोघांनासुद्धा आवडतो तसं पण झुणका, म्हणून मग झुणकाच करायला घेतला. इथं कांदा चिरला, कोथिंबीरसुद्धा चिरली आणि टोमॅटोसुद्धा चिरला. इकडं डाळसुद्धा 2-3 मिनटं उकळून घेतलेली आहे, त्याच्यातसुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकली. खरं तर झुणक्यात मी शक्यतो टोमॅटो टाकत नाही, पण फ्रीजमध्ये भरपूरच टोमॅटो होते म्हणून मग म्हटलं टाकूया चला, टोमॅटो टाकून पण चांगलाच लागतो झुणका. झुणक्याचा व्हिडिओ तर तुम्हाला दाखवायचा होता, पण पाहिलाच असेल स्टँड तुटलेला आहे, ट्रायपॉड स्टँड, त्याच्यामुळे मग हे खिडकीत अशा प्रकारे मोबाईल ठेवून हा व्लॉग शूट केलेला आहे. आणि मी अशा प्रकारे बेसन पीठ वरून सोडायचं पाण्यामध्ये, म्हणजे झुणक्याच्या पाण्यामध्ये. गुठळ्या राहिल्या तरी पण हा झुणका खरंच छान लागतो. काही जण काय करतात, पाण्यात बेसनचं पीठ मिसळून व्यवस्थित मिश्रण बनवून घेतात आणि मग ते फोडणीमध्ये टाकतात, पण त्या झुणक्यापेक्षा ह्या झुणक्याची चव खरंच छान लागते. आणि अशा प्रकारे हा झुणका बनवून घेतलेला आहे. जास्त सुका पण मी बनवलेला नाही आहे आणि झुणका तयार झाला. आणि असा तसा सगळी कामं आवरण्यात वेळ गेला. मग शांभवीला स्कूलला आणायलासुद्धा जायचं होतं. पटकन चेंज केला, विंचरून घेतलं आणि म्हटलं आता मेकअप वगैरे काही करत बसायचं नाही, आणि मला तर मेकअप जास्त जमतच नाही. मग काय आपली पॉन्ड्स पावडर नेहमीची शाळेपासूनची संगती, पॉन्ड्स पावडर लावली आणि निघाले शांभवीला स्कूलमधून आणायला. मग काय तोपर्यंत आई आणि बाबा पण आलेले. मग शांभवीची मस्ती जोरदार चालू होते, कारण ते दोघंजण शांभवीची खूपच लाड करतात. मग तिच्या अशा उड्या चालू होतात. आणि मग इथं आई तर थकून आलेले, त्या थोडं आराम करत होते आणि बाबांचं आणि शांभवीचं आपलं रोजचं चालू होतं. ती मोबाईल बघत बसलेली आणि बाबा तिला काय काय विचारत होते.
आणि आई आणि बाबा काही जेवलेच नाहीत, कारण मिस्टरांच्या मावशीच्या इकडूनच जेवून आले. मग फक्त चहा पिला त्यांनी आणि त्यांची 4ची बस होती, मग काय पटकन जायला निघाले. आणि शांभवीची मग अशी मस्ती चालू होती, वरूनच ती बाय बाय म्हणून ओरडत होती. मग काय आजी आजोबा गेल्यानंतर लाडूबाई जरा शांत झाली आणि त्याच्या अगोदरच तिनं कारभार केला आणि खिडकीची जी काच असते स्लायडिंगची, तो दरवाजा थोडासा तिला लागला आणि काय मग एवढंसं लागलं तरी एवढा मोठा बाऊ करायचं लहान मुलांचा असतंच.
काय झालं? दुखायला? बघू.
आणि ही कारभारी अशी कार्टून तुमच्या घरात सुद्धा आहेत का नक्की सांगा.
अगं बाई बाई, बघू जरा इकडे जरा.
मग तिची अशी गाणी गप्पा गोष्टी चालू होत्या.
दाखव सगळ्यांना दाखव. अगं बाई बाई बाई, लईच बू झाले की ग, आता काय करायचं?
स्कूलला जात नाही.
काय झालं?
स्कूलला जात नाही.
केव्हा?
उद्या.
का का जात नाहीस?
दुकानात.
आत्ता दुखायले ते, उद्या कमी होते की. मग त्याच्या स्कूलला जायचं काय?
आणि आम्हाला असं मध्ये मध्ये खोटं खोटं रडूसुद्धा येत होतं.
स्कूलला तर फक्त बसून यायचं आहे. हातानं काय काम करतेस काय तू तिथं?
आणि काय मग असे हिची ही गप्पा गोष्टी झाल्या.
खेळायला जायचं.
खेळायचं नाही एक दिवस, फक्त बघत बसायचं फ्रेंड्सना कसं खेळायला ते.
टीचरांना दाखवतो.
टीचरांना काय दाखवतेस? मग त्याच्यासाठी स्कूलला जायला पाहिजेत की. टीचरांना बू दाखवायला जायला नको स्कूलमध्ये? जायला नको? मग
टीचरांना दाखवतो.
दाखवतीस? काय दाखवतीस? काय दाखवतीस? काय दाखव? कशानं लागलं म्हणून विचारलं तर काय सांगणार? कशानं लागलंय म्हणून विचारलं टीचरांनी तर तू काय सांगणार?
पडलं म्हणून.
काय?
पडलं म्हणून.
खोटं बोलायचं असतंय काय? काय झालंय सांग बघू ते. काय झालंय सांग बघू.
बू.
कशानं झालं? खिडकीच्या स्लायडिंगमध्ये ना? मग खोटं नाही बोलायचं माहिती आहे ना? बॅड हॅबिट्स ना? मग बॅड मॅनर्स.
मग काय संध्याकाळी थोडासा आराम करून आम्ही उठलो आणि मग लाडूबाईचं बू काय जात नव्हतं. मग अशा प्रकारे ती पाट्याने खडू घेऊन बसलेली आणि आमचा असा टाइमपास चालू होता. तर हा माझा व्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, माझे व्लॉग्स तुम्हाला कसे वाटत आहेत ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा. चला मग पुन्हा भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.